नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज एक सुंदर कथा घेऊन आली आहे, जेन गुडऑलची विचित्र कथा. तर ती ऐका आणि आवडल्यास नेहमीप्रमाणे माझं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण गोष्टीला सुरुवात करूया. जेन गुडऑल जन्म तिचा 1934चा होता. या सुप्रसिद्ध स्त्री वैज्ञानिकाच्या बालपणाविषयीची गोष्ट ही आहे आणि तिने कसे तिचं स्वप्न खरं करण्यासाठी किती कष्ट घेतले त्याचीही गोष्ट आहे. तर चला आता आपण ती ऐकूया. जेनचे बालपण लंडन येथे गेले. तिच्या वडिलांनी तिला भुशानी भरलेल्या चिंपाजी या प्राण्याची एक बाहुली भेट म्हणून दिली. तिला ती प्राणी खूप आवडायचा. म्हणजे त्याचं चिंपाजी म्हणजे कसं माकड होतं ना, तर ते भुसा भरलेला होता आणि तो तिला खूप आवडायचा. तर ती जवळच्या रानातील पक्ष्यांच्या बरोबर बडबड बडबड करत असायची आणि ते 10 वर्षाची होती आणि तिला आफ्रिकेच्या जंगलांचं वेड लागलं होतं आणि तिने त्याचं नाव, त्या चिंपाजीचं नाव जुबली ठेवलं होतं. तर ती कुठेही गेली तरी ती जुबलीला घेऊन जात होती तिच्याबरोबर. जिथे जिथे जात होती तिथे तिथे ती जुबलीला घेऊन जायची. तर जेन आणि जुबलीची जोडी गावाबाहेर सुद्धा भटकत असायची. जिथे पक्षी, खारुताई, कोळी, कीटक, मुंग्या, फुलपाखरं आणि इतर छोटे छोटे प्राणी, त्याच्यामध्ये तिचा आणि जुबलीचा दोघांचा चांगल्या प्रकारे वेळ जात होता. रात्री घरी परतल्यावर जेन व जुबली पुस्तक वाचून दिवसभर घडलेल्या गोष्टी समजावून घेत होते. एके दिवशी तिला अंडी कुठून व कसे येतात याचे कुतूहल वाटले, म्हणून ती हळूच आजीच्या घराच्या जवळ असलेल्या कोंबड्यांच्या खुराड्यात जाऊन लपून बसली आणि त्या चमत्काराची प्रतीक्षा करू लागली. तिला आपण एका वेगळ्या जगात आहोत की काय असे वाटू लागले. तिच्या दृष्टीने ती एक जादुई नगरी होती व त्या घटनेची साक्षीदार होती. जुबलीला पाठीवर बसून झाडावर चढून बसण्यात तिला खूप मजा वाटत असे. टाईमची पुस्तकं वाचल्याचा हा परिणाम होता. एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर लटकत जावे अशी तिची खूप तीव्र इच्छा होती. आपण जणू काही आफ्रिकेतील एका घनदाट जंगलात आहोत असे तिला वाटत होते. आपण आफ्रिकेच्या जंगलात आहोत आणि सर्व प्राणी आपल्याला भेटत आहेत व मी त्यांना मदत करत आहे असे तिला स्वप्न पडत होते. रोज रात्री ती जेन जुबलीबरोबर बसून बिछाण्यात झोपल्यावर हे स्वप्न पडण्याची वाट बघत असे आणि एखाद्या रात्री ते स्वप्न पडल्यास तिला फार वाईट वाटत असे.
की या स्वप्नामुळे तिने आपल्या आयुष्याला एक वेगळं वळण लावलं होतं. ह्या प्राणीविषयक वेडापायी जेन 1957मध्ये आफ्रिकेतील केनियाला गेली. लुई लिकी या मानवशास्त्राच्या मदतीमुळे तिला वानर वंशातील प्राण्यांचा अभ्यास करण्याची संधी मिळाली. त्या संधीचं तिने सोनं केलं. कुठलीही BA SSC सारखी पदवी नसताना सुद्धा तिला केम्ब्रिज युनिव्हर्सिटीने डॉक्टरेट पदवी देऊन तिच्या अभ्यासाला मान्यता दिली. टॅन्झानियामध्ये जंगलात राहून तिने चिंपाझी या प्राणी परिवारांच्या वर्तणुकीचा अभ्यास केला. या प्राण्यांच्या रक्षणासाठी तिने देणगी गोळा केली व त्यातून गोम्ब स्ट्रीम नॅशनल पार्क उभे केले. तिला प्राणीमित्र म्हणून जग ओळखले जाऊ लागले. तर अशा प्रकारे मी तुम्हाला आता जुबलीची आणि जेनची गोष्ट सांगितली. तर बघा, जुबली किती लहान होती आणि कशी ती आपला अभ्यास तिने केला. तर तुम्हालाही असाच अभ्यास करून पुढे जायचं आहे, खूप खूप शिकायचं आहे. शिकल्याशिवाय आपल्याला काही मार्ग सापडणार नाही, हे एक तात्पर्य ह्या गोष्टीतून लक्षात घ्या. आणि नेहमीप्रमाणे जर माझं चॅनल आवडल्यास माझ्या चॅनलला रोज भेट द्या. बाय.